MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अवैधरित्या वृक्षतोड वनपाल टोंगेसह वनपरिक्षेत्र अधिकारी शंकर हटकर यांना निलंबित करा, गौतम वेले यांची मागणी. खोटे साक्षीदार व खोटा पंचनामा दाखवून शेतकऱ्याची फसवणूक.
डोळे डोळे उद्या हे
माहितीच्या अधिकारात माहिती देण्यासाठी टाळाटाळ. राळेगाव तालुक्यातील बोरी इचोड येथील शेतकरी गौतम वेले यांच्या मालकीचे शेत असून त्याचा गट क्रमांक 151-1 असून त्या शेतामधून 6 झाडे अवैधरित्या तोडले असल्याची तक्रार दिली असल्याने तक्रारीची दखल न घेता वनपाल टोंगे वनपरिक्षेत्र अधिकारी शंकर हटकर यांनी खोटा पंचनामा करून खोटे साक्षीदार दाखवून शेतकऱ्याची फसवणूक करण्यात आली असून माहिती अधिकारात माहिती मागितली असता माहिती सुद्धा वनपरिक्षेत्र अधिकारी शंकर हटकर यांनी दिली नसल्याने संबंधित वनपाल टोंगेसह वनपरिक्षेत्र अधिकारी शंकर हटकर यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे गौतम वेले यांनी केली आहे. MAREGAON WARTA, Sachin Mishra, Maregaon, Yavatmal.
Gautam Shankar वेले, राहणार बोरी इचोड, तहसील राळेगाव, यवतमाळ. माझं शेत गट नंबर 151/1 बोरी येथील होतं आणि माझं ते शेत माझ्या भावानी धोकेधाडे करून आपल्या नावे केली होतं. तर या संबंधात मी शेतामध्ये गेल्यानंतर मला असं आढळलं की माझ्या धुऱ्यातले 6 झाडं अवैधरित्या तोडले होते. त्याची मी कंप्लेंट केली फॉरेस्ट विभागाला वणी आणि पांढरकवडीला ते 31/3/23 रोजी. त्यानुसार टोंगे हे चौकशीसाठी आले होते. टोंगे यांनी मोजमाप करून ते परत गेल्यानंतर आणि माझ्यासमोर त्यांनी कसलाही पंचनामा वगैरे केलेला नाही. आणि ज्यावेळेस मी नंतर त्या पंचनाम्यासंबंधी जर माहिती विचारली त्यावेळेस त्यांनी त्यांचे जे 2 कर्मचारी होते त्यांचे नाव देऊन पंचनामा त्यांनी स्वतःच ऑफिसमध्ये तयार केलेला होता. आणि पंचनामा ज्यावेळेस पंचनाम्यावर माझी सहीसुद्धा नाही आहे. आणि आम्ही ज्यावेळेस शेतामध्ये मोजमाप केले त्यावेळेस आम्ही दोघंच होतो, टोंगे आणि मी, तिसरा कोणताही व्यक्ती नव्हता. आणि यांनी जे पंचनामा केला आहे हा खोटा पंचनामा केला आहे ऑफिसमध्ये बसून आणि पंचनाम्याची माझी सही नाही याच्यावर RTI टाकल्यानंतर त्यांनी ते जुर्मानासुद्धा, दंडसुद्धा पैसे भरण्याचे RTI टाकल्यानंतर, मागल्यानंतर त्यांनी त्यांची मला रसीद वगैरे दिली. जे हे काम आहे सर्व खोटेपणाचं काम केलेलं आहे. नियमानुसार कोणतेही काम त्यांनी केलेले नाही आहे. हे प्रकरण रिश्वत घेऊन दाबण्याचा प्रयत्न श्री हटकर यांनी टोंगे या दोन्ही व्यक्तींनी मिळून केलेला आहे.
शेतामध्ये जे पंचनाम्यासाठी कर्मचारी आलते, ते कर्मचारी वन विभागाचे होते का बाहेरचे कर्मचारी होते?
नाही, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार वन विभागाचे रोजंदारीवर असलेले मजूर हे त्यांनी दाखवलेलं आहे. ते त्याचं एकाचं नाव आहे विजय आत्राम आणि दुसऱ्याचं नाव आहे प्रभाकर मेश्राम. हे जे मजूर आहे ते वन विभागामध्ये कार्यरत असावे असा अंदाज येत आहे आणि असावे तर त्यांचीच त्यांनी ते साक्ष घेतलेली आहे.
कर्मचाऱ्याची साक्ष घेतली का त्याची?
हा, कर्मचाऱ्याची साक्ष आहे. कर्मचारीच त्यांच्या विभागामध्ये कार्यरत आहेत. हे त्यांची साक्षीदारी घेतली आहे, साक्षी घेतली आहे. ते मोक्यावर आले नाही आहे आणि ते ऑफिसमध्ये बसून त्यांचे नाव इथं नोंद करण्यात आली आहे. अशा प्रकारे मग खोटा पंचनामा करून त्यांनी इथं मला माहिती दिली आहे.
यांनी कागदोपत्री बोगस काम
हा, कागदपत्र बोगस काम केलेलं आहे सर्व सारं त्यानं, म्हणजे त्यांनी स्वतःहून रचलेलं सर्व प्लॅन आहे. स्वतःहून त्यांनी मॅनेज केलेलं आहे सर्व हे. आणि मला असं वाटते की यांनी हे जे कृत्य केलं आहे यांच्यावर काय म्हणते त्याला, निलंबाची कारवाई करण्यात यावं हटकर आणि टोंगे यांच्या विरोधात, जेणेकरून मला न्याय मिळेल. याची RTI मी अमरावतीमध्ये प्रथम अपिली अधिकारी केले की होते आणि त्यावेळी हटकरच सुद्धा प्रथम अपिली अधिकारी होते. यांनी माझ्या कोणत्याही RTIचं उत्तर दिलेलं नाही आणि यामुळे मी डिव्हिजन ऑफिस पांढरकवडा यांच्याकडे सुद्धा कंप्लेंट केली आहे आणि जो माहिती कमिशनर आहे अमरावती यांच्याकडे सुद्धा तक्रार केली आहे, परंतु अजूनही काही कोणती कारवाई झाली नाही आहे असं दिसून येत आहे.
आता तुमची पुढील कोणती कारवाई हटकरवरती आणि
आणि पुढील जे कारवाई आहे, जे हटकर यांनी आणि टोंगे यांनी केलेली आहे, हे यांनी स्वतः मनमर्जीने केली आहे, तरी यांच्या विरुद्ध विभागीय कारवाई करून या.